नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शंभर टक्के शाश्वत गॅरंटेड कलम बांधणी शिकणार आहोत आणि सगळे मुद्दे घेणार आहोत रीतसर. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता बघा, कारण कलम बांधणी करताना आपल्या मनामध्ये शंका असतात की बाबा नेमका टेप कोणत्या पद्धतीचा वापरला पाहिजे आणि नेमकी पाचर कलम चांगली की जॉईंट कलम चांगली, किंवा आपण घरी जी काही घरगुती पन्नी वापरतो त्याने शंभर टक्के शाश्वत कलम बांधल्या जाते का, किंवा कलम बांधणीचा जो काही वेळ असतो जो आपल्याला नर्सरीमधला वेळ सांगितला जातो की आपण शेतामध्ये जे काही उघड्यावरती कलमा करतो की नेमकं त्या कोणत्या दिवसामध्ये जास्तीत जास्त सक्सेस होतात. आणि आपण स्टँड यासाठी लावलं आहे की मागचे काही व्हिडिओ आपण बनवले त्यामध्ये मोबाईल धरणाऱ्याने शाश्वत मोबाईल धरला नाही किंवा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला व्यवस्थित दिसला नाही, काही जाग्यावर हल मुवमेंट झाले असतील, व्हिडिओमध्ये दाखवण्यात व्यवस्थित कमी जास्त झाला असेल किंवा व्यवस्थित तुम्हाला दिसलं नसेल, तर या सगळ्या गोष्टी आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्हाला मागचा व्हिडिओ पाहण्याची गर गरज पडणार नाही किंवा आणखी यूट्यूबला तुम्ही कुठेही मराठीमध्ये सर्च करा, एवढी तंतोतंत माहिती तुम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही व्हिडिओमध्ये मिळणार नाही. त्यामुळं स्किप न करता व्हिडिओ थोडासा लंबा होईल. लहान झाडावर किंवा आपले जे काही लहान झाडं असतात त्या पद्धतीच्या फांद्यासुद्धा या ठिकाणी आहेत या खोडाला, आणि मोठ्या झाडावरची म्हणजे दोन वर्षाच्या तीन वर्षाच्या झाडावर सुद्धा आपण कशा पद्धतीनं कलमा सक्सेस केलेला आहे त्याचासुद्धा शॉर्टकटमध्ये माहिती आणि कलम एक बांधूनसुद्धा त्या ठिकाणी आपण दाखवणार आहोत की कशा पद्धतीत आपण कलम बांधणी या ठिकाणी सक्सेस करू शकतो. तर स्किप न करता तुम्ही व्हिडिओ बघा. मी Panjab Bachate पाटील आपल्या सर्वांना पहिले नमस्कार करतो आणि माझ्या कामाला सुरुवात करतो. ध्येय एवढंच आहे की आपल्या सर्वांना कलम स्वतः बांधता यावी. मित्रांनो, स्वतःचं डेअरिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट ही शिकण्यासाठी काही ना काही वेळ आपल्याला लागतो. त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला काही वेळेला अपयशसुद्धा येऊ शकतं, परंतु अपयश यशाची पहिली पायरी आहे. त्यामुळं स्वतः आपण सगळ्या गोष्टी करणं शेतकऱ्याने गरजेच्या आहेत. चला आपण व्हिडिओला सुरू सर्वप्रथम सुरुवात करूयात. पहिले आपण काही पाचर कलम या ठिकाणी तयार केलेली आहे की बाबा पाचर कलम करताना आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्यात येतं की पाचर कलम करून त्या ठिकाणी व्ही टाईपमध्ये घालून त्याला टेप मारला जातो आणि नंतर त्याला फुटवे फुटतात आणि यशस्वीरित्या ती कलम सक्सेस होते. परंतु यामध्ये सुद्धा कलम छाटणी करत असताना किंवा आपण व्ही टाईप शेप त्या ज्या वेळेला त्या कलमाला देतो, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आपण यामध्ये घेतलेला आहे की साध्या फांद्या मी या ठिकाणी घेऊन की कशा पद्धतीनं याचे काय परिणाम होतात की आपण कलम ज्या वेळेला पाचर बनवतो. बघा, ही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते आहे, याची जी कलम आपण बनवलेली आहे या ठिकाणी आपण बाजूची जी साल आहे ती थोडीशी जाड ठेवलेली आहे. आपल्याला पाचर बनवताना समोरचा जो भाग आहे हा थोडा क्रॉसमध्ये तिरपट असणं गरजेचं आहे आणि ही जी पाचर बनवलेली आहे याला बाजूने साल अत्यंत कमी प्रमाणात आहे. अशा पद्धतीत जर तुम्ही पाचर कलम तयार केली तर ही कलम फेल होणार आहे, कारण याला सालीवरती सगळ्यात जीवन जे असतं कलमाचं किंवा झाडाचं हे सालीवर चालत असतं, त्यामुळं सालसुद्धा त्या कलमाला राहणं बाजूनं हे गरजेचं आहे. त्यामुळं एवढ्या पद्धतीमध्ये साल तुमची पाचर कलम तयार करताना असणं गरजेचे आहे. नंतर दुसरा पॉईंट आहे, तुम्ही जो काही चाकू घेणार आहात ही जी बाजू आहे ही खा खालीवर खालीवर नको, अशी एका लाईनमध्ये कट झाली पाहिजे तिरकसमध्ये, ज्यामुळे तुमची जी काही दुसऱ्या झाडाची साल यावर चिपकणार आहे ती परफेक्टलीरित्या इथं मॅच होऊन तुमची कलम फेल होणार नाही. आता दुसरा मुद्दा आपण घेणार आहोत की पन्नी. आपण जी काही नर्सरीमध्ये पाहतो ते स्पेशली टेप वापरले जातात, परंतु घरगुती जे काही साखरेची पन्नी आहे त्याच्या अशा पद्धतीने जर आपण पट्ट्या कापून घेतल्या तर ही पन्नी जी आहे ती जाड असल्यामुळे ही तुटत नाही, कारण कलम बांधत असताना ती चांगल्या पद्धतीनं आवळून घेणं गरजेचे असते. जशी तुम्ही या पन्नीच्या जी काही माळव्याला वगैरे आपण भा भाजीपाला आणायला पन्नी वापरतो, या पन्नीच्या जर पट्ट्या केल्या तर त्यांना आपली जी काही कलम आहे ती आवळल्या जात नाही. त्यामुळे ही पन्नी वापरल्यामुळे सुद्धा आपल्या कलमा फेल जास्त प्रमाणात होतात. तर हा मुद्दा लक्षात ठेवा. तुम्ही घरगुतीमध्ये आपल्या साखरेला पाच किलोची दहा किलोची जी काही किराणा दुकानमध्ये पन्नी येते त्या पन्नीच्या अशा पद्धतीने पट्ट्या तयार करून घ्या. आणि विशेषतः कलम बांधणीचा जो काही वेळ आहे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. जूनमध्ये जर लवकर एक दोन पावसं झाले तर तुम्ही जूनमध्ये कलम बांधणी करा, ज्यामुळे तुम्हाला जो सक्सेस रेट आहे कलम बांधणीचा तो सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मिळतो. त्या सतरा जुलै आहे, सॉरी सतरा जुलै, तर आज आपल्याला कलम बांधणीचा जो काही सक्सेस रेट आहे हा पासष्ट टक्के होणार आहे. कारण जसं जसं आपण पावसाळ्यात समोर जातो तसं त्यावर येणारे जे किडे आहेत, आपण ज्या वेळेला कलम बांधणी करतो नवीन फुटवा येणारा असतो, त्यावेळेस जे काही किडे आपल्या क्षेत्रामध्ये असतात ते याला कंटिन्यू खातात, त्यामुळं आपल्या कलमा ज्या आहेत त्या फेल होण्याचे चान्सेस असतात. आणि नर्सरीमध्ये पॉल पॉली हाऊसमध्ये असतं, सगळं टेम्परेचर मेंटेन असतं, त्यामुळं त्या ठिकाणी ऑगस्टमध्ये सुद्धा कलमा सक्सेस होतात. त्यामुळं आपण जूनमध्ये किंवा जुलैच्या पंधरवाड्यामध्येच हे कलम बांधणी करावी. सरासरी जूनच्या शेवटी जरी केली तरी ती अत्यंत फायद्याची कलम बांधणी असेल, किंवा जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ही कलम बांधणी जास्तीत जास्त फायद्याची ठरते. तर चला आपण कलम काढताना किंवा सगळ्यात पहिलं आपण कलम बांधणी का करतो हे दोन मुद्देसुद्धा महत्त्वाचे आहे की बाबा कशासाठी कलम बांधणी कराय करायची, तर कोय टाकल्यानंतर जशाच तशा पद्धतीमध्ये तो आंबा निवडत नाही, त्याच्या चवीमध्ये बदल पडतो किंवा त्याच्या आकारामध्ये बरं बदल पडतो. आणि दुसरा मुद्दा आहे की लवकर आपल्याला आंबे त्या झाडाचे खायला मिळतील आणि परफेक्ट ज्या झाडाचे आपण कलम घेतलेले आहेत त्याला जसे फळं येतात तसेच फळं या झाडाला येणार आहेत, त्यासाठी कलम बांधणी हा हा एक पर्याय आंबा पिकामध्ये आहे, इतर पिकामध्ये सुद्धा आहे, परंतु आंब्याची परफेक्टली माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करत आहोत, त्यामुळे आंब्यावरतीच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, काही उदाहरण द्यायचं झालं तर बापासारखा लेक नसतो किंवा लेकासारखा पुतण्या नसतो, प्रत्येकामध्ये हा फरक हा नॅचरली नैसर्गिक आहे. त्यामुळे कलम बांधणीतून आपण हा जो काही आंब्यातला फरक आहे, आपल्याला ज्या झाडाची फळं आवडतात तसंच तंतोतंत झाड या ठिकाणी तयार करून लवकरात लवकर आपल्याला त्याची फळं मिळवता येतात. कलम बांधणीसाठी घेणारं जे जे काही मातृवृक्ष आहे त्याला आंबे येत असावी किंवा फळं लागलेली असावीत, दरवर्षी त्याला फळं येत असावीत, तीन वर्षाच्या समोरचंच मातृवृक्ष असावं किंवा पाच वर्ष हे चांगल्या पद्धतीचं आहे, किमान तीन वर्षाचं तरी असावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि ज्या झाडाची आपण फांदी काढणार आहोत, बघा या ठिकाणी आपण दोन पद्धतीचे डोळे काढलेले आहेत. हे कट करून आणलेलं आहे, हे हे मी आता बाजूनं का कट केलं हे तुम्हाला सांगतो की समजा हे झाडाला लागलेली फांदी आहे आणि इथून आपण जर याला कट केलं तर इथून बुरशी या झाडामध्ये जाऊ नये. इथं हा झाडाचा जॉईंट आहे, जॉईंटच्या एक इंच समोरून आपण याला अशा पद्धतीनं कट करायचं आहे, जेणेकरून ही जी फांदी आहे ही वाळली तर इथपर्यंत वाळलेल्या झाडामध्ये बुरशीचा प्रवेश किंवा रोगाचा प्रवेश होऊ नये, हे त्याच्या मागचं कारण आहे. कट छाटणी करताना सुद्धा तुमच्या झाडा क्षेत्रामध्ये एखादं झाड जर असेल तर त्याला अशाच पद्धतीने छाटायचं, जॉईंटवर कधीही त्याला कट घ्यायचा नाही. चला आता जो काही जी काही कलम आपल्याला करायची आहे ती आपण सुरुवातीला करूयात. आणि मोठ्या झाडावरची कलम बांधणीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की कशा पद्धतीनं. आता बघा हे जे पानं आहेत हे अशा पद्धतीनं आपल्याला कट करायचे आहेत पानाच्या समोरून. पेट्रोल पंप आलाय मित्रांनो, पेट्रोल पंप फवारणी चालू आहे त्यामुळं थोडासा स्किप करावा लागला व्हिडिओ. बघा अशा पद्धतीनं आपण कट केलेला आहे आणि याला खालून जी पाचर कलम तयार केली, बघा सालीची साईज कशी ठेवली आपण. एवढी तंतोतंत आणि परफेक्ट माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. हे बघा दुसरा सुद्धा जी काही कलम आहे ती कशी ठेवलेली आहे. आणि याला आता खाप घेताना कशी काळजी घ्यायची त्यासाठी आपण थोडंसं झूम केलं आहे व्हिडिओमध्ये. बघा वरच्या आता वरच्या बाजूला आपण पहिले सुरुवात करूया. आता ही फांदी थोडीशी जाड आहे, जसं आपली नवीन कलम आपण करतो छोट्या झाडावरती त्या पद्धतीमध्ये आपण इथं फांदी घेतलेली आहे. याला जो तुम्हाला व्हिडिओमध्ये खाप मारताना दाखवण्यात येतो हा मधोमध मारताना दाखवण्यात येतो असा. आता ही जी कलम आहे ही आपण यामध्ये टाकणार आहोत. तर ही फांदी कोवळी असल्यामुळं ही जी साल आहे बघा हे पूर्ण चिपकली पाहिजे आपली साल जी इथं तुम्हाला दिसते ना, ही अशी ही फांदी यावरची चिपक चिपकली पाहिजे. आता ही परफेक्टली इथं मॅच होणार आहे. आता दुसऱ्या फांदीवरती तुम्हाला दाखवतो की काय नेमके प्रॉब्लेम होतात. आता ही थोडीशी जाड फांदी आहे, आता याला सेंटरमध्ये खाप घेऊ आपण. काय याच्यात जो हार्डनेस आहे, कडकपणा आहे तो जास्त आहे, त्यामुळं आपण ही जी कलम इथं मिळवणार आहोत या तर इथं काय होणार आहे, कलम मिळवताना ही जी साल आहे ही या सालीवरती दाबल्या जाणार नाही, आ, ही साल जी आहे ही चिपकणार नाही या झाडावरती, त्यामुळे इथं हे कलम फेल होणार आहे. त्यासाठी काय पर्याय आपल्याला करायचा आहे तो सुद्धा व्यवस्थित लक्षात घ्या. आता याला जो कट मारायचा आहे हा थोडासा एका बाजूने मारायचा आहे. तुम्हाला मागच्या वर्षीचे कलमसुद्धा मी दाखवणार आहे शॉर्टकटमध्ये. बघा, यातला जवळपास चार हिस्से भाग सोडून आपण इथं कट घेतलाय, जेणेकरून ही जी काही फांदी आहे ही चांगल्या पद्धतीनं इथं साल याची मॅच करता येईल. म्हणजे काय, ही हा जो पोर्शन आहे तुम्ही हा पातळ घेतल्यामुळं इथं हा दाबल्या जाईल आणि साल याला परफेक्ट मिळवता येईल. त्यासाठी बाजू आपण मिळवलेली नाही, फक्त एकाच बाजूनं जी ज्या साईडनं आपली साल चांगल्या पद्धतीनं मिळेल, म्हणजे कुठली साल की ही जी साल राहिलेली आहे आणि याची जी वरच्या बाजूची साल आहे याचा जॉईंट इथं आपल्याला करायचा आहे परफेक्ट. त्यानंतर तुम्हाला सांगतो तुमची कलम बांधणी जी आहे ती फेल होणार नाही. आणि यावर पन्नी बांधताना अतिशय आवळून बांधायची, जेणेकरून काय होईल की तुमची पन्नी ढिल्ली पडली तर ही जी साल आहे ही फांदी आहे ही बाजूला होईल आणि तुमची कलम व्यवस्थित मिळणार नाही. बघा, आता आवळून घेऊयात आपण चांगल्या पद्धतीने याला. अशा पद्धतीनं तुम्ही याला दाबून धरायचं आहे, तुम्हाला दिसणार आहे अशा पातळ पन्नीमधून, जेणेकरून चांगली पन्नी वापरायची की जी ओढल्यानंतर तुटणार नाही लवकर. आपली ही जी काही पन्नी आहे ती व्यवस्थित निघालेली नाही, त्यामुळं ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं चेक करा तुम्ही. साखरेला आपण जी काही साखर आणतो किराणा दुकानातून त्याला दहा किलोला जी वापरल्या जाते पन्नी, ती पन्नी चांगल्या पद्धतीनं कलम बांधणीसाठी तुम्ही वापरू शकता.
बघा, अशा पद्धतीनं आपली साल जी आहे ती मॅच झाली पाहिजे एका बाजूनं. एका बाजूनं ती दोन्ही साईडनं तर साल मॅच होणार नाही, एकाच साईडनं आपल्याला मॅच करायची आहे आणि याला व्यवस्थित पद्धतीनं बांधून घ्यायचं आहे. अशी पन्नी ओढताना सुद्धा लक्षात ठेवायचं की आपली कलम तर सरकली नाही ना. आणि शेवटचा पॉईंट राहिला आहे मित्रांनो, जर जेणेकरून ही कलम फेल झाली तर मी तुम्हाला एक वर्षानंतर कलम करायला का सांगतो की आपला आपलं जे काही खोड आहे झाडाचं ते परफेक्ट त्याचे मुळं वगैरे विकसित होतील आणि झाडाचा विकास जो आहे कलम केल्यानंतर तो थोडा खुंटत असतो लहान झाडावरती. त्यामुळं मोठं झाड जर आपण होऊ दिलं एका वर्षाचं दीड वर्षाचं तर त्यावर चांगल्या पद्धतीनं कलम बांधणी सक्सेस होते आपली. आणि जर तर ह्या कलमा वाळल्या तर परत त्याला फांद्या खालून येतात आणि पुढच्या वर्षाला पुन्हा तुम्ही नवीन कलमं त्या ठिकाणी बांधू शकता. त्यामुळं झाड तुमचं वाळणार नाही. एक वर्षाचं झाड जर असेल तर नक्कीच तुमची कलम जरी फेल झाली तर झाड वाळणार नाही, एवढं निश्चित सांगतो. आता आपण मागच्या वर्षाला आता आपण मागच्या वर्षाला जे काही कलम बांधलेत ते आपल्याला शॉर्टकटमध्ये दाखवणार आहे आणि मोठ्या झाडावरची कलम बांधणीसुद्धा आपण पाहणार आहोत का. चला, मागच्या वर्षी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या काही कलमा तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने डेव्हलप झाल्यात. मोठ्या खोडावरती आपण कलम केली होती. बघा, एका साईडनं कलम बांधली होती, ही दुसरी कलम आहे, ही तेवढ्या पद्धतीत ग्रोथ झाली नाही. आता हा बदाम जो आहे तो व्यवस्थित मार्केटमध्ये विकत नाही आणि त्याला टेस्टसुद्धा नाही, त्यामुळे याच्यावर आपण केशरच्या आणि लंगडाच्या कलमा केल्या होत्या, ते सुद्धा बघा. ही तर कलम केलेली तुम्हाला दिसते आहे परफेक्ट, ही लंगडाची कलम आहे. त्यानंतर इथंसुद्धा दुसरी कलम मारलेली होती मागच्या वर्षाला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी. मोठ्या झाडावरची जी कलम बांधणी आहे ती साईडनं केली जाते, साईडच्या सालीवरती. तर बघा किती ग्रोथ झालेली आहे या कलमाची. आणि इथं एक फांदी आहे की जी अतिशय झापा झपाट्यानं मोठ्या झाडावर कलम डेव्हलप होत असते, त्यामुळं एक दीड वर्षाचं जे झाड असेल त्याचे मुळं चांगले ग्रोथ केलेले असतात आणि कलम उगवल्यानंतर लगेच त्याची जी डेव्हलपिंगची क्षमता आहे किंवा वाढण्याची क्षमता आहे ती फास्ट रीतीनं असते. हे एक बुडातल्या फांदीवर सुद्धा आपण कलम केलेली होती, जी केशर आंब्याचीच आहे. तर अशा पद्धतीनं आपण मोठ्या झाडावर सुद्धा अनेक पद्धतीचे कलमं एका झाडावर बांधू शकता किंवा अनेक पद्धतीचे आंबे एका झाडावरती आपल्याला आणता येतात. आता हे सुद्धा झाड तुमच्या लक्षात असेल, मागच्या वर्षी ज्यांनी व्हिडिओ पाहिला की तीन फांद्यावरची आपण कलमा केल्या होत्या इथं. आता बाजूचा परिसर बघा, इथले काही झाडं आता जसेच तसे तर तुम्हाला दिसणार नाहीत, परंतु हे झाड मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं होतं. बघा इथं एक कलम मिळवलेली आहे आपण.
दिसते क्लिअर नाही माहीत नाही, परंतु इथं तुम्हाला पन्नी वगैरे अजूनही थोडीशी चिटकलेली दिसते या कलमाला. इथंसुद्धा हा पोर्शन तुम्हाला व्ही टाईपमध्ये जोडलेला दिसतो आहे. जी कलम मागच्या वर्षाला आपण केली होती, ह्या तिन्ही ज्या फांद्या आहेत त्या मागच्या वर्षाला कलम केलेल्या होत्या. आणि यावर्षी जून महिन्यामध्ये आपण ही कलम बांधणी केली होती पंधरा जून रोजी. तर कशा पद्धतीनं आज सतरा जुलै आहे, कशा पद्धतीनं आपली कलम डेव्हलप झालेली आहे मोठ्या झाडावर. हे मोठं झाड आहे गावरान कोईवरचं आणि अशा तऱ्हेनं तुम्ही अनेक फांद्या आपल्या झाडावरती बांधू शकता किंवा याला साईड कलम कशी करायची त्याची थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर ही सुद्धा एक कलम आपला निघते आहे, सोबतच बांधलेले कलम आहेत. काही कलम कशा आहेत ज्याच्या म्हणजे त्याच्या अंकुरावर डिपेंड असते की कोणती कलम लवकर फुटेल आणि कोणती उशिरा. तर चला सुरुवात करूयात. बघा आता बघा आता ही जी फांदी आहे इथं आपण कलम करूयात. जी मोठ्या झाडावरची कलम कशा पद्धतीने करता येते थोडक्यात सांगण्याचा एक प्रयत्न असणार आहे तुम्हाला. काही व्हिडिओमध्ये थोडंसं डोकं वगैरे मध्ये आलं असेल, कारण मध्ये वाकून पाहावं लागते असं कलम मिळाली की नाही, साल मिळाली किंवा नाही. सगळा खेळ जो आहे या सालीवर आहे. साल टायमिंग आणि कलम जी आहे ती टाईट बांधल्या गेली पाहिजे. आता व्हिडिओ लंबा होऊ नये म्हणून थोडंसं घाई गडबडीत करूयात आपण. अशा झाडाला कलम करत असताना जी काही पन्नी आहे ती अतिशय टाईट असावी, जी ओढल्यानंतर तुटणार नाही. काय करा, असं ओढताना इथं दाबा बोटानं, म्हणजे जेणेकरून ती साल जी आहे ती मॅच राहील त्याच्यावरती. बघा एकदम लूज पन्नी आहे, अशी पन्नी नसावी किंवा हिला डबल करून तुम्ही वापरा की जेणेकरून ती तुटणार नाही आणि आपली जी कलम आहे ती व्यवस्थितरित्या आवळल्या जाईल. नक्की सांगतो तुम्हाला कलम बांधणीचे कुठलेही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. जाता जाता दोन तीन मुद्दे तुम्हाला पुन्हा सांगतो की कलम बांधणीची जी वेळ आहे ते सरासरी जून महिन्यामध्ये असावी आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येईल तरीसुद्धा तुम्ही लेट जर जुलैनंतर कलम बांधणी करत असाल तर त्यामध्ये कलमा ज्या आहेत त्या तुमच्या पन्नास टक्केसुद्धा जगणार नाहीत. करून बघा तरीसुद्धा तुमचं एका वर्षाचं दीड वर्षात झाड असेल तर ते झाड काय वाळणार नाही, परंतु चांगल्या पद्धतीनं कलम बांधणी करा, नक्कीच तुम्हाला यश येईल.
अशा पद्धतीनं सुद्धा मी तुम्हाला मागं काही कलमा दाखवल्या आहेत की या पद्धतीत मी त्या झाडावरती कलमं केलेली आहेत. हे फक्त एक डेमो तुम्हाला दाखवायचा होता मोठ्या झाडावरचा, म्हणून मी दाखवला. या मोठ्या झाडावर कलम करताना काळजीपूर्वक सालसुद्धा कापताना अशी एका लाईनमध्ये येणं गरजेचे आहे. जे आपली कटिंग जी आहे ती व्यवस्थित असून दोन्ही झाडाची, दोन्ही म्हणजे कलमाची आणि वरची साल ही परफेक्ट एका बाजूनं मिळवणं आणि त्यावरती चिपकलेली असणं ही गरजेची असते. बाकी कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. शेअर यासाठी करा की जो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा ही माहिती जर चांगली वाटली असेल किंवा यातून तुम्हाला काही शिकण्यासारखं वाटत असेल किंवा इतरांना ही माहिती वा इतर शेतकऱ्यांना मिळावी अशी असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करा न करू नका, ती तुमची इच्छा आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. बाकी धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान, जय छत्रपती शिवाजी महाराज.